जोरदार पावसानंतर बुलढाणा शहरावर पसरली धुक्याची चादर. बुलढाण्यात आज सत्तावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास आकाशात ढग दाटून आले. काही वेळातच पावसाला सुरुवात झाली. जवळपास पाऊण तास जोरदार पाऊस पडला. यानंतर बुलढाणा शहरात सर्वत्र धुके पसरले आहे. यामुळे बुलढाणेकरांना जणू काही काश्मीरचा फील अनुभवास मिळत आहे. हवामान खात्याने आज बुलढाणा शहरात पावसाची शक्यता वर्तवली होती. त्यानुसार सायंकाळनंतर जोरदार पाऊस पडत आहे.
आज सायंकाळपासून बुलढाण्यात आपण पाहतो सर्वत्र धुक्याची चादर पसरलेली आहे. बुलढाणा हे थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळखले जाते, त्यामुळे असा असं वातावरण इथं बऱ्याचदा आम्हाला अनुभवास मिळते. पण आज सायंकाळपासून जसं काही काश्मीरचं जो फील आहे तो आम्ही अनुभवतोय बुलढाणेकर, आणि ह्या या धुक्यामुळं एक एक प्रकारे आनंद घेत आहेत बुलढाणेकर.
आज सकाळपासूनच ढगाळ वातावरण आणि त्यानंतर हवामान खात्याच्या अंदाजानुसार पावसाने दुपारपासूनच रिपरिप बरसण्यास सुरुवात केली. तर सायंकाळी पाव पावसासोबतच आलेल्या धुक्याने नागरिकांना एक अलगच फील आल्यासारखं वाटायला लागलं. तसंही बुलढाणा शहराला लागून अजिंठा डोंगर पर्वतरांगा असल्याने असे नयनरम्य दृश्य नेहमीच नागरिकांना अनुभवल्या जाते आणि आजचं हे सायंकाळचं विहंगमय दृश्य नागरिकांसाठी आल्हाददायक व सुखकारक असे ठरले.